भाजपाला जोरदार धक्का, उद्धव ठाकरे यांच्या पक्षात झालंय मोठं इन्कमिंग. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाचा बडा नेता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांसहित झालाय सामील. त्यामुळे त्या जिल्ह्यात उद्धव ठाकरे यांचा शिलेदार आरामात निवडून येण्याची दाट शक्यता. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील हा नेता पक्षप्रवेश त्याने केलेला आहे ते आपण सविस्तर बघूया. मराठवाड्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या उमेदवाराला दिलासा मिळणार आहे. उद्धव ठाकरे यांचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर हे जिथून निवडणूक लढवत आहेत तिथून हिंगोली येथील भाजपाचे बडे नेते आणि माजी सभापती दिनकरराव देशमुख यांचा आज पक्षप्रवेश अंबादास दानवे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी त्यांच्यासोबत हजारो कार्यकर्तेसुद्धा शिवबंधनात सामील झाले. त्यामुळे शिंदे गटाचे जे उमेदवार उभे आहेत तसेच संतोष बांगर आमदार यांनासुद्धा हा झटका मानला जातो. येणारी आत्ताची लोकसभा असो किंवा नंतरची विधानसभा, त्यामुळे भाजपाला आणि शिंदे गटाला हा धक्का मानला जातो. तर शिवसेना ठाकरेंच्या पक्षाला हा दिलासा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात असेच इन्कमिंग सुरू राहील असं त्यांनी सांगितलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या पक्षप्रवेशाने शिवसेनेची म्हणजेच ठाकरेंची एक जागा फिक्स झाली आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.